मागील छत्तीस तासात लोणावळ्यात एकशे पस्तीस पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस झालाय. गिरीवन येथे चव्वेचाळीस मिलीमीटर, तळेगावमध्ये तेरा पॉईंट पाच मिलीमीटर, निमगिरीमध्ये नऊ पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनी धरणात आवक सुरू आहे. मायनस साठ टक्क्यांपर्यंत गेलेले उजनी धरण प्लसमध्ये येण्यासाठी तेवीस पाऊल दूर आहे. टी एम सीमध्ये सांगायचे झाल्यास उजनी प्लसमध्ये येण्यासाठी बारा टी एम सी पाण्याची गरज आहे. आज रविवार एकवीस जुलै सकाळी सहा वाजताचे अपडेट आलेले आहेत. यात उजनी धरणात जी आवक येत आहे ती किती क्युसेक आहे, तसेच उजनी धरणाची पाणी पातळी किती झाली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये सात हजार नऊशे चौपन्न क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात सहा हजार सातशे ऐंशी क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात एकावन्न पॉईंट एक टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस बारा पॉईंट पासष्ट टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस तेवीस पॉईंट एकसष्ट टक्क्यावर आहे.